हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या साधना ब्लॉग चॅनलवर. तर आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा, भरभराटी भरभराटीचा जावो ही स ईश्वरचरणी प्रार्थना. तर आज आहे शेंगदाण्याचं बेसन बनवायचं आहे. तर लाईट गेली होती, तर मी शेंगदाणा भाजून घेतला आणि म्हणले चला आता पाट्यावरच वाटूया. पाट्यावर वाटलं तर एकच नंबर, मस्त अशी झणझणीत शेंगदाण्याचं बेसन. शेंगदाणा वाटण्या अगोदर मी लाल मिरची थोडीशी वाटून घेतली, कारण हिरव्या मिरच्या नव्हत्या तर लाल मिरच्या वाटल्या. बेसनही सॉरी.
वाटण वाटून झालं की लगेच इथं मी कढई मांडून त्याच्यात तेल ओतून जिरी मोहरी आणि हळद टाकून घेतली. मस्त तडका दिला. नंतर वाटलेली लाल मिरची टाकली, ती मस्त परतून घेतली. कढीपत्ता टाकायचा होता पण कढीपत्ता काही आवडत नाही छकुलीला, ऋषीला, मी कढीपत्ता काही टाकला नाही. मस्त मिरची ते सर्व काही परतून घेतलं आणि वाटण वाटलेलं ताटलीत पाणी ओतून कालवून घेतलं आणि परतून झालं की ते वरून ओतून दिलं. आणि हे पाटा धुवून काढलेलं पाणी अगोदर ओतून घेतलं आणि नंतर बेसन कालवलेलं ओतलं. पाट्यावर वाटण वाटायचं म्हणजे थोडा वेळच जातो. तर मिक्सरची सवय लागलेली, तर लाईट नव्हती तर पाट्यावर वाटावंच लागलं. तर पटकन वाटून घेतलं. सकाळची घाई असते, तर काल तसं रविवार सुट्टीच होती. सर्व घरातली कामं आवरली आणि थोड्या वेळाने दुपारी आम्हाला पोहे खायचं होतं. तर त्याच्या अगोदर मी फ्रीजमधली थोडीशी फ्रीज साफ केला आणि फ्रीजमधली थोडीशी भांडी घासून घेतली. आपले जे साम किराणा ठेवायचं, पिठाचे याचे डबे असतात ते मी दोन चार घासून घेतले. आणि इथं छकुली बोलते की मी पोहे करते, तर छकुलीने केला थोडासा कारभार. मला विचारत होती जिरं किती टाकू, तर तिला बोलले थोडंच टाक. आणि मोहरी काही आवडत नाही आम्हाला, तर मोहरी पण ते तरी पण तिने थोडीशी टाकली होती. तर तिला बोलले कांदाले परतू नको जास्त काही.
चार वाजता आम्ही नाग बनवत होते. विकत आणण्यापेक्षा चला म्हणलं आपण मातीचाच नाग बनवूया, नागोबा. तर दोन तीन दिवसापूर्वीच मी माती भिजायला घातली होती आणि त्याचा मी नाग बनवला. जमला का? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.